मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आपल्या गावामध्ये काही लोकांना आता सरपंच पदाचे डोहाळे लागलेले आहे. त्यांना असं वाटतं आहे की केव्हा यांची सत्ता जाईल आणि केव्हा आपली सत्ता येईल, म्हणून ते काय बॉम्बारी तयार करतील आणि काय काय बॉम्ब तयार करून जर कुठं कुठं बॉम्ब तयार होतात आम्हाला सर्व माहिती आहे. आणि इथं लोकांनाही सर्व माहिती आहे की कोण बॉम्ब तयार करणार आहे आणि कोण बॉम्बसर टाकून राहिलं आहे. काही बिनबुडाचे आरोप करायचे आणि बदनाम करण्यासाठी गेल्या साडेचार वर्षामध्ये या ग्रामपंचायतमध्ये फक्त या ग्रामपंचायत बदनाम करण्यासाठी मी तर मध्यंतरी बीडीओ साहेबांना सांगितलं की तुम्हाला मी एक कपाट देतो म्हटलं, साकेगाव ग्रामपंचायत तर तक्रार कपाट घ्या म्हटलं, या ठिकाणी कपाट भर अर्ज. इतकं बदनाम करण्यासाठी ग्रामपंचायतला काही काम झालं की तक्रारी, काही काम झालं तक्रारी. मी या ग्रामस्थांना सांगू इच्छितो, आपल्या गावामध्ये आज रोजी आम्हाला असं लक्षात आलं की इथं ग्रामसेवक यायला तयार नाही आहे. शिव मॅडमने त्या दिवशी सांगितलं की सर्व ग्रामसेवकांना विचारलं की इथं या गावामध्ये साकेगावला जाईल कोण, एक ग्रामसेवक जायला तयार नाही. त्याला वाटतं की त्या ठिकाणी कुठलंही काम करा, चांगलं करा, काही करा, ते तक्रारी सुरू होऊन जातात, चौकशी होतात.
ती पण होती की ग्रामपंचायतने अकरा लाख घेतले, त्याबद्दल काय सांगाल?
माझी आई आदिवासी महिला, त्यावर हि- हिराबाई गणेश कोळी यांना याच्यावरती आरोप लावलेला आहे अकरा लाखाचा. त्या गोष्टीमुळे थोडीशी काही अडचण आहे. गावातलं पाणी बंद झाल्यामुळे ह्या ठिकाणी काही गोष्टीमुळे गावातील अडचणी आल्या. अडचणी आल्यानंतर काही लोक माझ्या पाठीशी उभे राहिले. त्या गोष्टीमुळे माझ्या बॉडीवाल्यांनी साथ दिलेला आहे आणि त्यासाठी पाणी चालू करण्यासाठी आम्ही काही प्रयत्न करले. त्याच्यासाठी आम्ही बारा लाख रुपये तिथे भरलेले आहे आणि या लोकांनी राजीनामा देऊन दिलेले आहे. त्या त्यावेळेस जेव्हा जनताला ज्या गोष्टीची समजे अडचण असते आपल्यावाली, त्या टायमात यांनी राजीनामे देऊन मोकळे झाले. त्यांचीवाले दोन एक दिवस आमचीवाली मिटिंग झाली, आपली सॉरी तर खूप होईल मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये त्यांच्यावाले राजीनामे मंजूर झाले. मंजूर झाल्यानंतर यांनी त्या मिटिंगमध्ये आम्हाला आरोप लावलेला की अकरा लाख रुपये सरपंच आणि ग्रामसेवक यांनी अकरा लाख रुपये खाल्ले बुवा. अशी कोणची योजनावाले, पाईपलाईनवाले त्या गोष्टीला शासनाचं काम असल्यामुळे ते लोक कसं काय पैसे देऊ शकता ग्रामपंचायतला? आणि त्या गोष्टीचं जर त्यांच्याकडे काही असेल समजी का पुरावे, समजी का आता पैसे घेतले म्हणतात ते, तर त्या गोष्टीचं त्यांनी तसं प्रूफ आणावे आणि त्या गोष्टीचं सिद्ध करून दाखवावे बा त्या गोष्टीचं.
बरं स्वप्नील भाऊ, सांगा या विषयाबद्दल तुम्ही जरा काय सांगाल?
महत्त्वाचा विषय आधी मी बोलू इच्छितो की मी उपसरपंच साकेगाव सचिन सपकाळे आहे. मी पण जनरलमधून निवडणूक लढून उपसरपंच झालेलो आहे. पण मी मुळात म्हणजे आदिवासी टोकरीकोळी जमातीचा असून आमच्या सरपंच साहेबा या पण आदिवासी टोकरीकोळी मधनं बिलॉंग करतात. महत्त्वाचा विषय हा आहे की जो आमच्यावरती आरोप झालेला आहे की अकरा लाख रुपये आम्ही घेतलेले आहे. अकरा लाख रुपये घेतलेले म्हणजे याच्यामध्ये कुठेतरी काही व्यावहारिक ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. ज्यांनी आरोप केलेला आहे त्यांनी त्याचे पुरावे सादर करावे, अन्यथा आम्ही त्यांच्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करणार आहे, जे जेणेकरून त्यांनी आमच्या मान आप मान आमच्या मानाला अपमानास्पद क पुरस्कृत केलेला आहे, ते पण मीडियासमोर. ही एक गोष्ट. आणि संबंधित जी ही आहे केंद्र शासनाची योजना, त्यांनी आपल्यासोबत पत्रव्यवहार केलेला आहे.